नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आद्यकवी मुकुंदराज हे अंबाजोगाई येथे का आले याच्याविषयी माहिती देणार आहे. आपणास माहीत असेलच की आद्यकवी मुकुंदराज यांची समाधी आंबेजोगाईपासून जवळच साधारण दोन किलोमीटर अंतरावर जंगलात आहे. मुकुंदराज यांनी मराठी भाषेतील पहिला ओवीबद्ध ग्रंथ लिहिला, त्याचे नाव आहे विवेक सिंधू. त्यांच्या रचनामध्ये ज्ञान, भक्ती व विवेक तत्वांचा समावेश आहे. त्यांना मराठीचे आद्य कवी म्हटले जाते. मुकुंदराज हे संत होते. ज्ञानेश्वर महाराजापूर्वी होऊन गेले, म्हणजे सातशे पन्नास वर्षापूर्वीचा कालावधी आहे. मुकुंदराज हे अंबाजोगाईत का आले याविषयी अंबेजोगाईकरांपैकी बऱ्याच जणांना माहिती असेलही, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी त्या संदर्भातील घडलेली कथा या ठिकाणी देत आहे. ही माहिती मुकुंदराज समाधी मंदिराचे पुजारी यांच्या तोंडून ऐकण्यात आली. तसेच नांदूरघाट तालुका केज येथील श्री पुरी सर यांनी सुदाम बाबाकडून ऐकली, तीच त्यांनी सांगितली होती. ती संकलित करून आपणासमोर सादर करीत आहे. त्या काळी अंबानगरीचा राजा जयपाल होता. त्याला ब्रह्म म्हणजे काय ते मला पाहायचे आहे अशी त्याची इच्छा होती. त्यामुळे तो अंबाजोगाई येथे येणारे साधू संत, वारकरी इत्यादींना राजा आपल्या दरबारामध्ये बोलवीत असे. त्या राजाचा दंडक असा होता की कोणीही कामधंदा न करता फुकट खायचे नाही. एकदा काही साधू अंबाजोगाई येथे आले असता राजाच्या सेवकाने सांगितले की तुम्हाला राजाकडे यावे लागेल व राजा सांगतील ते काम करावे लागेल.
पण वारकऱ्यांनी सांगितले की आम्ही पताका खाली ठेवणार नाही. म्हणजे वारकऱ्याच्या खांद्यावर देवाची पताका झेंडा असायचा. राजाचे म्हणणे असे होते की मी शिष्य व्हायला तयार आहे, पण मला देव दाखवा, ब्रह्म दाखवा. पण यामध्ये कोणत्याही साधूच्या अंगी सामर्थ्य नसल्यामुळे त्यांना राजाला ब्रह्म अथवा देव दाखविणे शक्य नव्हते. ते गुमान चुपचुप गुपचूप राहायचे. मग राजा त्यांना म्हणायचा की तुम्हाला देव दाखविता येत नाही तर मी तुम्हाला जे काम सांगेल ते चुपचाप करावे लागेल. अंबानगरी येथे त्या काळी देखील पाण्याची टंचाई होती, म्हणून राजाने फरमान काढले की या लोकांना दिवसा तळे खोदण्याचे काम व उत्तर रात्री घोड्यासाठी चणे भरडण्याचे काम करून घेऊ लागला. आंबेजोगाईला पूर्वी जोगाईचे आंबे, मोमिनाबाद अशी नावे होती. आंबेजोगाई हे आताचे चालू नाव आहे. या अंबानगरीत साधू संत वारकरी आले की त्यांना राजाच्या सैनिकांनी पकडून नेऊन राजासमोर हजर करावे व राजाने त्यांना प्रश्न विचारावा की मला देव दाखवा, ब्रह्म दाखवा, आणि इतक्या वेळात की मी पहिला पाय घोड्याच्या रकबा रकाबमध्ये ठेवल्यानंतर दुसरा पाय दुसऱ्या रकाबमध्ये ठेवण्याच्या अगोदर मला ब्रह्म दाखवा. तो हिंदीत असे म्हणायचा की रकाबी में पाव आणि ब्रह्म दिखाव, असे त्यांना सांगत असे. आता तुम्ही म्हणाल की रकाब काय? आता रकाब म्हणजे काय हे आपण आपणा बऱ्याच जणांना ठाऊक असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. रकाब म्हणजे घोडा किंवा इतर प्राण्यावर बसलेल्या व्यक्तीच्या पायासाठी पाय टेकण्यासाठी वापरले जाणारे शेंडलला जोडलेले एक धातूचे किंवा आता प्लॅस्टिकचे लंब चौकोनी आकाराची चौकट, जी घे घोड्याच्या पाठीवरून दोन्ही बाजूनी खोगिराला अटॅच केलेली पण पाय टेकण्या इतपत असते. रकाब घोडा आणि घोड्यावर बसलेल्या व्यक्ती यांच्यात संतुलन आणि स्थिरता साधण्यास मदत करते. रकाबला इंग्रजीमध्ये स्टिरप म्हणतात. असो, या साधू वारकरी लोक देव दाखविण्या इतपत सामर्थ्य अंगी नसल्यामुळे राजाचे सैनिक त्यांना दमदाटी हानमार करून तळ्याच्या कामावर घेऊन जात असत.
दिवसा तळ्याचे काम व रात्री हरभरे भरड भरडण्याचे काम करून घेतले जायचे. असे करत करत बारा वर्षाचा कालावधी लोटला, पण त्या राजाला ब्रह्म दाखविणारा कोणी साधू भेटला नाही. पर्यायाने त्या साधूंची वारकऱ्यांची सुटका करणारा देखील त्यांना मिळाला नाही. हे लोक भगवंतावर विश्वास ठेवून दिवस काढत होते. ते देवाला मनोमन प्रार्थना करत होते की हे देवा, आमची या यातनातून सुटका कर. पण तसे झाले नाही. ना तर तपस्वी आला ना देव आला. त्यामुळे त्यांच्या यातना चालूच राहिल्या. त्यामुळे त्यांचा देवावरील विश्वास उठू लागला. त्यांना मनोमन वाटू लागले की देवच नाही, असता तर आला असता व आमची सुटका केली असती. ही गोष्ट मुकुंदराज यांना समजली. ते कोठे व कोणते आंबोरा आहे याचा उलगडा होत नाही, पण ते आंबोऱ्याहून त्यांचे गुरु हे काशी क्षेत्री राहत होते तिथे गेले. त्यांनी आपल्या गुरूंना अंबानगरीतील सर्व साधूंची हकीकत सांगितली. गुरूंनी मुकुंदराजांना सांगितले की तू अंबानगरी येथे जा, राजाचे काय म्हणणे आहे आहे ते ऐक, त्याला ब्रह्म दाखव, ते दाखवण्यास समर्थ आहेस व साधूंची सुटका कर. असे सांगून मुकुंदराजाला गुरूंनी एक दंड दिला. गुरुची आज्ञा घेऊन ते मुक्काम करत करत आंबेजोगाईत पोहोचले. आंबानगरीच्या वेशीवर राजाच्या सेवकांनी त्यांना अडवले. म्हणाले, तुम्ही तर चांगले आहात व चांगले धडधाकट दिसत आहात व पंडित दिसत आहात, तर तुम्ही इथे कशा करता आला? यावर मुकुंदराजांनी सेवकांना सांगितले की इथले साधू संत संकटात आहेत, त्यांची सुटका करण्याकरिता मी येथे आलो आहे. तसेच राजाचे काय म्हणणे आहे ते ऐकण्यासाठी व त्याचे निराकरण करण्यासाठी मी इथे आलो आहे. मग त्या सेवकांना सोबत घेऊन जेथे साधू संत ज्या तळ्यावर काम करीत होते तेथे गेले. मुकुंद राजांनी तळ्यावर काम करणाऱ्या साधू संतांच्या हातात जी अवजारे होती, जसे खोरे, टिकाव, टोपले इत्यादींना हात लावताच ती अवजारे माती खोदण्याचे, माती भरण्याचे काम तसेच माती उचलून टाकण्याचे काम आपोआप करू लागली. हा सर्व चमत्कार पाहून साधू संत तळे खोदण्याचे काम आनंदात आनंदाचे भरात विसरून गेले.
त्यांना खूप आश्चर्य वाटू लागले व ते काम सोडून बघू लागले. हे लोक काम करीत नाहीत म्हणून सेवकांनी त्यांना राजाकडे नेले. सेवकांनी राजाला सांगितले की हे साधू लोक काम करीत नाहीत. त्यांना राजाने विचारले, तुम्ही काम का करीत नाहीत? त्यावर साधूंनी सांगितले की एक सोळा वर्षाचा बालक आलेला आहे व तो आपोआप काम करून घेत आहे. त्यामुळे आम्ही आता काम करण्याची काय आवश्यकता आहे? हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले व हा काय चमत्कार आहे, आपण त्या बालकाला भेटले पाहिजे, कदाचित हाच बालक आपल्याला ब्रह्म दाखवू शकेल, असे मनोमन ठरवून राजा घोड्यावर स्वार होऊन तळ्याकडे गेला. पाहतो तर काय, सर्व हातारे अवजारे आपोआप काम करीत आहेत. हाच तो बालक आपल्याला ब्रह्म दाखवू शकेल या विश्वासाने तो त्या बालकाला म्हणजे मुकुंदराजांना राय म्हणा राजा म्हणाला, महाराज, मला ब्रह्म दाखवा. मी घोड्याच्या रकाबमध्ये पाय ठेवण्याच्या अवधीतच मला ब्रह्म दाखवा. अर्थात राजा हिंदीमध्ये असे म्हणाला की रकाबी में पाव आणि ब्रह्म दिखाव. मुकुंदराज म्हणाले, ठीक है, ठीक है, आप पहले रकाबी में पाव तो रखो और चाबुक मुझे दो. असे म्हटल्याबरोबर राजाने चाबूक मुकुंद राजाकडे दिला व एक पाय रकाबीमध्ये ठेवला आणि दुसरा ठेवणार तोच मुकुंद राजाने एका पाठोपाठ चाबकाचे दोन फटकारे घोड्याला मारले. त्याबरोबर घोड्यासह राजाला समाधी लागली. ही समाधी सात दिवस उतरली नाही. आठव्या दिवशी समाधी उतरली. समाधी उतरल्यावर मुकुंदराजांनी जयपाल राजाला विचारले, राजन, आपने ब्रह्म देखा क्या? हाँ हाँ, मैंने देखा, आपके सिवा मुझे कुछ भी नजर नहीं आया. मुकुंद राजांना ठीक राजांनी ठीक आहे म्हट म्हणाले. राजाची ब्रह्म पाहण्याची इच्छा पूर्ण झाली. राजाने सर्व साधू संतांची सुटका केली. आता माझे काम संपले आहे. मी ज्या कामासाठी येथे आलो होतो ते झाले, असे मुकुंद राजाला वाटले व ते जायला निघाले. पण राजाला वाटले की आपण ब्रह्मावस्थेत राहायला पाहिजे. ही इच्छा राजाने मुकुंद राजांना बोलून दाखवली. मुकुंदराज म्हणाले, ब्रह्मावस्थेत राहता येत नाही.
मला ब्रह्म दाखविता येते, पण ब्रह्मावस्थेत राहता येत नाही, मला देखील नाही. नंतर मुकुंदराज तळ्याच्या ठिकाणाहून सध्या ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी आले. तेथे कडा तुटलेला होता. मुकुंदराजांनी राजाला सांगितले की तुम्हाला जर पुन्हा ब्रह्म पाहायचे असेल तर माझ्या मागे या. राजा त्यांच्या मागे जाऊ लागला. मुकुंदराजांनी त्या दरीमध्ये उडी मारली व ते गुप्त झाले. त्यानंतर राजाने घोड्यासह त्या दरीच्या डोहात उडी मारली. ते दोघेही जलमय झाले. दोघे म्हणजे घोडा आणि राजा. नंतर राजा व मुकुंदराजाची पुन्हा भेट झाली. मुकुंदराज राजाला म्हणाले, तुझी श्रद्धानिष्ठा बघून मी प्रसन्न झालो आहे. तुला काय मागायचे ते तू माग. मला काहीही नको, माझे स्मारकही नको. तुमच्या पाठीमागे माझे नाव चालवा ही माझी इच्छा आहे. मुकुंदराजाचे मूळ नाव मुकुंद भट, पण सर्वांनी मुकुंदराज स्वामी असे नाव ठेवले. ज्या ठिकाणी मुकुंदराजांनी समाधी घेतली त्या ठिकाणी डबल समाधीचे स्थळ आहे. त्या ठिकाणी त्यांची जिवंत समाधी आहे. त्यांच्या उजव्या बाजूला जे पाणी आहे ते काशीहून येते असे त्यांच्या चरित्रात लिहिलेले आहे, असे पुजाऱ्यांनी सांगितले. त्यांच्या गुरुकडे त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला दररोज काशीचे पाण्याने स्नान पाहिजे. तीर्थाच्या बाजूला एक पिंपळ वृक्ष आपणास पाहावयास मिळतो. त्याच्या डाव्या बाजूला माऊलीचे छोटेसे मंदिर आहे. त्याच्या बाजूला मुकुंदराज यांच्या गुरुजींनी जो दंड दिला होता तो तेथे लावला असता त्याला पालवी फुटली व तोच अजान वृक्ष आहे. मुकुंदराजाची समाधी डोंगराच्या कपारीत आहे व ही जिवंत समाधी वेगळ्या ठिकाणी आहे. मुकुंदराजांनी विवेक सिंधू, परमामृत व पवन विजय असे ग्रंथ लिहिले आहेत. त्यातील विवेक सिंधू हा पहिला मराठीतील ओवीबद्ध काव्यग्रंथ आहे. मराठीत लिहिलेला पहिला ग्रंथ असल्यामुळे याला ह्या मुकुंदराजांना आद्य कवी असे म्हणतात.
मला जशी माहिती मिळाली तशी मी सादर केली आहे. या संदर्भात या व्यतिरिक्त वेगळी माहिती असल्यास कृपया कळवा. आमच्याही ज्ञानात भर पडेल. नमस्कार. मला वाटते आपणास हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब अद्याप केले नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.